बुलढाण्यातील मोताळा तालुक्यात मुसळधार पावसासह तुफान गारपीट. बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार वादळी पाऊस झाला, तर मोताळा तालुक्यात काही ठिकाणी प्रचंड गारपिटीने शेती पिकांचं नुकसान झालंय. मंगळवारी देखील वादळी वाऱ्यासह गारपीट झाली होती. आज मोताळा तालुक्यात मुसळधार पावसासह गारपीट झाल्याने पिकांचं अतोनात नुकसान झालंय. गारपीट, सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली, त्यामुळे मका, ज्वारी, कांदा, गहू, केळी बागांचं नुकसान झालंय. गहू, ज्वारी, मका सोंगणीला आले होते, त्यामुळे शेतकरी व फळ उत्पादक चिंतेत पडले. या अवकाळी पावसाने पिकांचं अतोनात नुकसान झाल्याने परिसरातील शेतकरी हैराण झाले. आपला विदर्भ लाईव्ह साठी देवानंद सानप, बुलढाणा.